नमस्कार. राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना आताची मोठी खुशखबर. कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने डी ए वाढीचा निर्णय. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के डी ए वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून नुकतीच एक मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच अधिकृत निर्णय घोषित करतील. याबाबत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून निवेदन सादर करण्यात आले असून त्या अनुषंगाने राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. एक जुलैपासून वाढीव डी ए व थकबाकी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तर यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. तर वाढीव डी ए हा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून मिळणार असल्याने तीन टक्के डी ए थकबाकी देखील मिळणार आहे. सदरचा लाभ राज्यातील सेवानिवृत्त पेन्शनधारकांना देखील मिळणार आहे. धन्यवाद.